हॅलो, हाय, नमस्कार सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनेलवर. आज आपण पाहणार आहोत की लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचा थोडक्यात रिव्ह्यू. या मालिकेमध्ये आज काय सांगितलं, आज काय झालं आहे हे मी थोडक्यात सांगते तुम्हाला. जसं की भागाची सुरुवात होते की जीवाला आता काही राहायला जागा नसते, जीवा बाहेर गार्डनमध्ये असतो, थंडीही खूप वाढलेली आहे. तर मी त्या थंडीमध्ये जीवा अतिशय कुडकुडत असतो तो, पण एवढ्या कुडकुडपणामध्ये तो ब्लॉग बनवायचं काही सोडत नाही. मग तो ब्लॉग बनवतो, ब्लॉगमध्ये सांगतो की आता माझा बर्फच होणार आहे, खूपच थंडी पडली आहे ह्या वर्षी, आता माझी कुल्फी होऊनच राहणार आहे. आणि तेवढ्यात तिथे तो गुड्डू येतो आणि गुड्डू म्हणतो काय झालं आहे जीवा? जीवा सांगतो खूप थंडी वाजतीये. तर गुड्डू लगेच धनंजयकडे ब्लँकेट मागण्यासाठी जातो. तर धनंजय परमिशन देतात ब्लँकेटची, पण एकाच ब्लँकेटची परमिशन देतात. आणि मग नंदिनी ब्लँकेट आणायला जाते, एक चादर आणायला जाते, पण ती चादर पाहताच तिला ब्लॉगही देतो दिसतो. मग तो ब्लॉग पाहता पाहता तिला वाटतं की खूपच थंडी वाढलेली आहे, तर खूप थंडी वाढली तर ती दोन ब्लँकेट देते. मग ती धनंजयचा आदेश तिथं मोडते आणि दोन ब्लँकेट देते. तर गुड्डू दोन ब्लँकेट घेऊन येतो तिथे खाली. तिकडे ही प्रसंग असतो आणि इकडे दुसरीकडे काव्या आपली रडत असते. ती रडत रडत पार्थकडे येते आणि पार्थ रूममध्ये असतो. पार्थ रूममध्ये तो सोळा डिसेंबरचा पेन ड्राईव्ह आणि त्यामागचं सत्य उघडण्याचा धाडस करत असतो. पण इकडे काव्या आलेली पाहून तो ती काव्याला विचारतो की काय झालं. काव्या खूप रडत असते, डोळ्यात अश्रू असतात आणि सगळंच तिला भावूक झालेली असते ती खूप. मग पार्थ विचारतो काय झालं आहे, तर काव्या काही सांगत नाही आणि तिथून निघून जाते. काव्या म्हणते मी इथं आलीच नाही असं तुम्ही समजा, आणि ती तिथून निघून जाते. तो त्याच्या आईकडे जातो, मानिनीकडे, मानिनीला मदत मागतो. तर तर मानिनी म्हणते की ती तुझी बायको आहे, नवऱ्यानीच बायकोचे अश्रू पुसायचे असतात, तू तुझं बघून घे असं मानिनी त्याला सांगते. आणि पार्थही मग काव्याकडे जाणार असतो. तर काव्या तिच्या रूममध्ये तिच्या बोक्यासोबत बोलत बसलेली असते आणि बोक्याला बोक्याबरोबरच सगळं सांगत असते घडलेली घटना. हे सगळं पार्थ ऐकतो. मग पार्थही भावूक होतो, त्याच्याबद्दलचं काव्याचं प्रेम वगैरे हे सगळं ऐकून पार्थही भावूक झालेला दाखवलेला आहे. आणि इकडे रम्या वसूची तर आनंदच असतो, म्हणजे त्यांना खूपच अति आनंद झालेला असतो. रम्या वसूला सगळी घडलेली घटना सांगत असते, वसूला खूपच हसायला येतं आणि वसू म्हणते की आता ब जे आपल्याला गुरुजींनी भाकीत दिलं आहे हे काव्याला पटलेलं आहे आणि सगळ्या गोष्टी काव्याशी आता उलट होणार आहेत. आणि रम्या रम्यालाही थोडंसं काव्याची क्यू येते, पण रम्या शेवटी म्हणते की पार्थ माझाच आहे, मी कोणाचा होऊ देणार नाही म्हणून. वसूलाही त्यामध्ये खूप आनंद होतो. इकडे काव्या शांत होते. शांत होऊन ती पहिली नंदिनीला फोन करते, पण नंदिनी समोर ती सगळं व्यक्त होऊ शकत नाही मनातलं, म्हणून ती शेवटी पार्थला फोन करते. पार्थला फोन केल्यानंतर सगळं सांगते. मग पार्थही तिला सांगतो की हे सगळं उलट घडलं होतं, गुरुजींनी सांगितलं हे सगळं उलटं घडलं होतं आणि शेवटी चांगलंच झालं. हे सांगितल्यानंतर काव्या थोडी शांत होते, काव्याच्या मनाला थोडा धीर भेटतो. मग काव्या म्हणते पार्थ माझाच आहे, मी कधीच कोणाचा होऊ देणार नाही आणि पार्थ फक्त माझा हा माझाच राहील. काव्याही अशी बोलते. मग आता इथेच हा एपिसोड संपतोय. मग आता पुढच्या एपिसोडमध्ये पार्थ काव्याशी साथ देईल का किंवा जीवानंदिनीचं पुढे काय होणार आहे हे पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज प्लीज माझे एपिसोड बघत जा, रिव्ह्यू बघत जा. Thank you.